नमस्कार प्रिय लाडक्या मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मैत्रिणीच्या चॅनलवर. मित्रांनो, माझं नाव कविता आहे. आज तुम्हाला माझीच एक कथा सांगणार आहे. खूप दिवसापासून ही कथा सांगायचं असं माझ्या मनात होतं. शेवटी मी आज ती कथा सांगून टाकते. मित्रांनो, मी एक विधवा बाई आहे. मला आपलं असं म्हणणारं कोणी नाही. काही दिवसापूर्वी आमचे हे गेले, तेव्हापासून मी एकटीच करून खाते, लागेल तिथे काम करते. मला पाहुणी रावळी कोणी नाहीत. माझे घरच्यांनी पण माझ्यापासून पाठ फिरवली आणि तुझं तुझं आता तू राहा, आम्हाला तू त्रास देऊ नको असे ते म्हटले. झालं असं, ही घटना काही दिवसांपूर्वीची आहे. मी एका परगावीच कामाला लागले होते. तिथे मी राहत असायचे, कारण की गावामधील लोक जरी मला पाहिलं तरी मलाच नावं ठेवायचे आणि वाईट बोलायचे. त्याच्यात माझी एका तरुणाशी, एका व्यक्तीशी ओळख झाली. त्याचं नाव राहुल होतं. दिसायला चांगलाच देखणा होता, मात्र तो इकडे परगावाचाच होता. तो हमाली करायचा आणि धान्याच्या दुकानात तो कामाला होता. येथील सामान तिकडे न्यायचं त्याचं काम होतं. मात्र माझ्याच रूमच्या शेजारी खूप मोठं दुकान असल्यामुळे तो तिथे नेहमीच येत असायचा. कधी कधी आमच्या समोरच्या हॉटेलवर चहा पाण्यासाठी येत असायचा. एक दिवशी माझी आणि त्याची ओळख झाली. त्यावेळेस तो माझ्या घरी आला आणि त्याने रात्रभर काय केलं तीच कथा आज मी तुम्हाला सांगते. त्याच्या आधी जर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. मित्रांनो, माझं नाव कविता आहे. तशी मी दिसायला तरुण आणि देखणी तर होतेच. मला अजून काही मूलबाळ नव्हतं, कारण की काही वर्षांपूर्वीच माझे हे वारले होते. तसं म्हणायला गेलं तरी सुरुवातीला खूपच चांगले माझे दिवस होते. मात्र ते ड्रायव्हर असल्यामुळे परगावी जायचे आणि असाच त्यांचा ॲक्सिडेंट झाला आणि ते गेले. तेव्हापासून मी एकटी राहायला लागले. सुरुवातीला थोडेफार काही पैसे होते, मात्र खूपच कर्ज व्हायला लागलं आणि लोकं सारखी कर्ज मागायला लागली. म्हणून मग मला आता ते कर्जाचे लोकांचे घेतलेले पैसे माघारी तरी द्यावेच लागणार होते. म्हणून मग इकडे परगावी मी आले होते. इकडे लागेल ते मिळेल ते मी काम करू लागले. तशी मला आपले म्हणणारं असं जे होते त्यांनीच माझी फाट फिरवली. मी सुरुवातीला माझ्या माहेरी गेले तर माझा भाऊ आणि माझी भावजई म्हटली की आम्हालाच इथं जगणं मुश्किल झालं आहे, त्याच्यात तुम्ही येऊन राहिला तर कसं होईल, जरी राहिला तरी रोज कामाला जायला लागेल. त्यावेळेस मात्र मी तिथे काम करू लागले. मात्र काही दिवसानंतर माझी भावजई तिचं वागणं बोलणं बदललं आणि मला खूपच वेगळंच वाईट बोलू लागली. शेवटी मी ते गाव सोडलं आणि परगावी आले. आणि मग काय, इथे मी रोज लागेल ते काम करू लागले. सुरुवातीला काही दिवस मी धुणी भांडीच करत होते. नंतर मला एका हॉटेलवरती काम भेटलं आणि मग काय, तिथेच मी कामाला लागले होते. तसं हॉटेल खूप मोठं होतं. इथे जेवणा खावण्याची आणि राहण्याची सगळी सोय होती. त्यामुळे मला एवढं काही दुसरीकडे तारांबळ माझी झाली नाही. मात्र इथे राहिल्यामुळे माझ्या जेवणाचा प्रश्न तर सुटला होता. मात्र इथे सगळेच माझ्यासारखी नव्हती. एक म्हातारी होती आणि तिच्या जोडीनेच मी राहत होते. त्याच्यात झालं असं, आमच्या त्या हॉटेलच्या शेजारीच एक खूप मोठं असं खतांचं दुकान होतं आणि त्याच्यामध्ये रोज माणसं येत असायची. त्याच्यात एक जण हमाल होता. त्याचं नाव राहुल होतं. दिसायला चांगलाच भोळा, गरीब जरी दिसत होता तरी काय होता ते मला नंतर समजलं होतं. आमच्या हॉटेलवर सकाळ सकाळ यायचा चहा पाण्यासाठी आणि नाश्त्यासाठी. तिथेच मग माझी आणि त्याची नजरानजर झाली. तो सारखा मला पाहायचा आणि मला बोलण्याचा प्रयत्न करत असायचा. मात्र मी किती लाजळू होते. मी कधीच त्याला असं स्वतःहून बोलले नाही की स्वतःहून मी त्याला काही म्हटलं नाही. तोच एक दिवशी मला म्हटला की तुम्ही इथे नवीन दिसताय, कोणत्या गावचे आहात आणि तुमचं आहे का हॉटेल? कारण की मी स्वतःला व्यवस्थित अगदी ठेवायचे आणि रोज चांगल्या चांगल्या मी स्वच्छ साड्या घालायचे. सगळ्यांना वाटायचं मी इथे कामाला नाही तर हे स्वतःच माझं हॉटेल आहे. त्यावेळेस मी म्हटलं, नाही हो, मी परगावची आहे, मात्र इथे मी कामाला लागले आहे आणि त्यामुळे सगळ्यांची माझी ओळख आहे. त्यावेळेस ते म्हटले, तुम्ही खूपच अशा गरीब आणि एकट्या दिसता, खूपच सुंदर पण आहात. त्यावेळेस मी म्हटलं, अहो तुम्हाला काय सांगू, माझी परिस्थितीच अशी आहे, त्यामुळे मी इथे काम करते. मग तो रोज यायचा. आता हळूहळू आमच्यात चांगली मैत्री आणि ओळख झाली होती. मला पण त्याच्याशी बोलताना एक मन हलकं झाल्यासारखं वाटायचं. मी जरी विधवा असले तरी कोणाला माहिती नव्हतं मी काय आहे. माझं लगीन झालं नाही असंच मी म्हणायचे. एक दिवशी मला चांगलंच आठवतंय, तो संध्याकाळच्या वेळेस आलता. त्यावेळेस मी आश्चर्य झाले, हा कधी संध्याकाळी येत नाही, आज कसा काय हा आला. मग त्यावेळेस मी त्यांना विचारलं की आज कसे काय आले तुम्ही? त्यावेळेस तो म्हटला, मला तुमच्याशीच थोडंसं बोलायचं आहे. मी म्हटलं, हां बोला ना. त्यावेळेस तो म्हटला, गेले कित्येक दिवस माझ्या मनात ही गोष्ट होती, मात्र आज माझं मन राहिलंच नाही आणि मला आज काही करमलं नाही. शेवटी मी आज येऊन तुम्हाला ही गोष्ट विचारायची आणि बोलून दाखवायची असंच ठरलं. मी म्हटलं, हां. त्यावेळेस तो म्हटला की गेले कित्येक दिवसापासून मी पाहतोय तुम्ही एकट्या असता, तुमचं काही दुःख वगैरे असलं तर मला सांगा, मात्र तुम्ही मला खूपच आवडता आणि मला कामावरती जरी असलं तरी माझं तिथे मन लागत नाही आणि सारखं तुम्हाला बघावं आणि पाहावं असंच होतं.
त्यावेळेस मी म्हटलं, होय का? हळूहळू मला पण तो आधीपासूनच आवडू लागला होता. मात्र कसं विचारणार परपुरुषाला? आज माझी पहिलीच वेळ होती जी कोणी असं सरळ हिंमत करून मला विचारलं होतं. त्यावेळेस तो म्हटला, तुमचा नंबर भेटेल का? मी नंबर दिला आणि तो हॉटेलमधून बाहेर गेल्यानंतर मला त्याने कॉल केला आणि बोलू लागला, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे, मी तुम्हाला खूप सुखात ठेवीन आणि फक्त तुम्ही माझी व्हा. मी म्हटलं, हो, पण तुमच्या घरचे? त्यावेळेस तो म्हटला, अहो मी परगावचा आहे, मी पण इथे पोटाच्या ओढीने चार रुपये कमवण्यासाठी आलो आहे, मला पण कोणी नाही आणि मी एकटाच राहतो. त्यावेळेस मात्र आमची चांगलीच मनं जमली. आम्ही चांगले दहा पंधरा दिवस बोलत होतो. मात्र आता मला चैनच पडत नव्हतं. एक दिवशी मी संध्याकाळी एकटीच होते आणि माझ्या जोडीची ती आजी नव्हती, ती कुठेतरी बाहेर गेली होती. आणि त्यावेळेस मी त्याला बोलवलं. मग काय, तो संध्याकाळी आमच्या घरी आला. खूपच देखणा जरी नसला, शांत जरी असला तरी आता त्याने मला चांगलं सुख द्यायचं धरलं होतं. दरवाजा बंद केला आणि त्यांनी मला मिठीत घेतलं आणि मग तो चालू झाला. त्याचे हार अगदी हात आणि शरीर अगदीच दणकट होतं खूपच. तो हमाली जरी करत असला तरी त्याच्यामध्ये एक वेगळंचपणा होता. चांगलंच मला तो लाल करू लागला आणि म्हटला, आता इथून पुढे तू फक्त माझी आहे, तुला मी काही कमी पडून देणार नाही. त्याने मला आडवं केलं आणि तो माझ्यावर स्वार झाला. हळूहळू त्याने चांगलीच माझी लाल केली, छकुली आणि दिलाना बसून त्याने बरोबर आणि तो मला सुख देऊ लागला. मी वेडीपिशी झाले आणि त्याला सुख बघू लागले. त्याचं मुसळ कमालीचंच होतं. ते मला आता सुख देऊ लागलं होतं. रात्र कशी निघून गेली ते मात्र समजलं नाही. मात्र तो माझ्या चांगलाच लक्षात राहिला. तिथून पुढे रोज संध्याकाळी यायचा आणि तो मला चांगलंच लाल करून त्याचे दणक्यावर दणके देऊन माझी शांत करायचा. तर कशी वाटली तुम्हाला ही तुमच्या लाडक्या मैत्रिणीची कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.